ए रावल्या, काय नाचतो बे, एकदम खतरनाक मायकल जॅक्सन सारखं.
अबे तू नाचत होता, मला वाटलं तुला लकवाच मारलाय बे.
ए नीट बोल बे, नाहीतर एका बुक्कीत तुझे सगळे दात पाडतो बघ.
मग काय मी गप बसतो का? मी पण देतो गपाक गिपिक, हा सांगून ठेवतो.
ए ए भांडू नका बे, चला हॉटेलमध्ये जेवायला जाऊ आपण. चला कॉन्ट्री काढा चला.
ए बस करा बे बाहेरचं जेवण.
का बे, काय झालं? एक एक 90 लावू मस्तपैकी आणि जेवू की बे.
अबे बाहेरचं खाऊन खाऊन माझं पोट बिघडलंय बे.
हा म्हणून तू मागून बॉम्ब उडवतो का बे?
अबे मग तू कान बंद करत जा.
अबे कान बंद करतो, पण नाकाचं काय करू?
दोन बोळे घाल बोळे.
कुठं?
नाकात बे. तुला काय वाटलं?
मला वाटलं.
अबे बाहेरचं खाल्ल्यावर मला नीट संडास होत नाही बे.
अबे तू मनापासून करत नाही वाटत.
आता संडास पण मनापासून करायची असती का बे?
हा मग
तू काय बोलतो बे? तू काय धुवायला येणार आहे का?
ए बास करा आता, बास करा, भांडू नका. तू आमच्या सोबत चल, फक्त दाल चावल खा, बस का?
हे नाही नाही, तुम्ही जावा बे, मी जातो घरी.
का बे, आता काय झालं?
या बे, माझ्याकडे कॉन्ट्रीसाठी आता पैसे नाहीत.
हा तिच्या आईला. हे बाळा रडू नको हा, मी देतो तुझे पैसे.
अबे किती वेळा तर तुम्हीच दिलात की माझे पैसे, मला कसं तर वाटतं बे. अबे तुमच्याकडे एवढे पैसे येतात कुठून?
अरे ते लय मोठा शॉट आहे बाबा, जाऊ दे.
पण एक सांगतो भावांनो, पैशाशिवाय माणसाला किंमत नाही. ज्याच्याकडे भरपूर पैसा त्याच्या समोर सगळी दुनिया झुकते. कसं पण आणा, पण पैसे पाहिजेत. पैसा असेल तर इज्जत मिळते, पैसा असेल तर कामं होतात.
हा मग पैसा असेल तरच लग्न होतात आणि पैसा असेल तरच पोरी पटतात. त्यामुळे पैसा पाहिजे बाबा. तुझ्या त्या 7,000च्या पगारात तू काय करणार आहे? वडिलांचा आजारपण आहे, पुढं बहिणीचं लग्न आहे आणि तुझं पण स्वतःचं लग्न आहे.
हे अबे तुम्ही सगळे म्हणून मला मला टेन्शन देऊ नका हा?
अरे टेन्शन देणार रे बाबा, जे आहे ते सांगितलं. जाऊ दे, चल मस्त जेवण कर आणि तू तू जाऊन झोप घरी.
हे घे प्रशांत, तुझा डबा. वेळेत जेवून घे हा.
<coughs> प्रशांत, येताना माझे औषध आण बाबा. हे घे चिठ्ठी.
आणि दादा, माझा वाढदिवस येतोय, मला एक ड्रेस पाहिजे बघ तुझ्याकडून. यावेळी मी काही ऐकून घेणार नाही, मला ड्रेस पाहिजे म्हणजे पाहिजे.
अगं दीदी, माझा अजून पगार झालेला नाहीये.
अरे मग सोड ते काम. राब राब राबतो आणि वेळेवर पगार देत नाही तर कशाला करतो ते काम?
अगं मग आई, मी काय करू सांग ना. अगं काम केल्याशिवाय घरात पैसा कसा येणार?
अरे बाळा, पण तू काम करतो किती आणि तुला पैसे मिळतात किती ते बघ ना.
बघ बाबा, तुझ्या हिशोबाने काम कर, पण स्वतःची तब्येत जप बर का. आम्हाला तुझाच एक आधार आहे बघ.
चला आले बाबा, पैसे आले.
हा, म्हणजे आता पैसे आल्यावर तू काय दिसत नाही बाबा.
म्हणजे?
आता काय बाबा, हे रावल्या मस्त त्याच्या आयटमला घेऊन फिरणार, पार्ट्या करणार, आपल्याला काय भेटत नाही हा.
अबे माझ्या आयटमला नाही तर तुला घेऊन जाऊ का?
चल बे, मी पोरगी असतो तर तुला भाव पण दिलो नसतो.
हा का? पण माझा पैसा बघून माझ्याकडे पळत आली असतीस. हा का नाही माझी राणी?
ए ए, ए सरक बे.
ए, ए, ए. काय ग, आता काय झालं माझी शोना?
अरे बस कर बस कर, किती ऑनलाईन लोन घेतो?
ए अबे, कसला लोन रे?
अबे हा राहुल्या ना ऑनलाईन लोन घेतो आणि गेमिंग ऍप मध्ये पैसे घालतो आणि मग नंतर डबल पैसे छापतो. याच्या बापाला कळलं ना कमरेत लातच घालेल बघ.
ए अबे, पण ऑनलाईन लोन कसं घ्यायचं असतं? ए अबे सांगा ना, मी पण करतो मग आणि डबल पैसे छापतो.
ए बाबा, तू यात पडू नको. वेळेवर हप्ते भरले नाही ना, उगाच बोंबा बोंब.
ए अबे रावल्या, मी काय आयआयशी करायला पैसे घेत नाहीये. अबे बापाचा दवाखाना, बहिणीचा हट्ट, नंतर तिचा लग्न, त्यासाठी मला पैसे पाहिजेत रे.
अरे प्रशांत, नको पडू तू यात, जाऊ दे, खूप मोठा स्कॅम असतो रे ते.
ए अबे राहुल्या, आजा, ए प्लीज रे, मला मदत करा ना. अरे मला मदतीची फार गरज आहे. अरे खूप टेन्शन आहे रे, आता मला दुसरा पर्याय दिसत नाही. ए ए अबे करा ना माझी मदत, मला सांगा ना हे कसं करायचं.
तू काय ऐकणार नाही बाबा.
<laughs> अबे मिळाले मला पैसे, आता मी पण ह्या सगळ्यातून मुक्त होणार. बास बाबा.
ए पशा, पण हफ्ते वेळेवर भरत जा हा, नाहीतर तुला ते लोक फोन करून त्रास देतील बघ.
ए अबे कितीचा घेतला लोन?
अबे सध्या तर 50,000. यात आधी मी वडिलांचा दवाखाना करतो.
स्वतः पण एकदा डॉक्टरकडे जा, अधूनमधून तुझ्या पण छातीत दुखतं ना.
हो हो बरोबर आहे आजा, आपण मी नंतर जाईन. चल मी येतो आता.
अरे आजा, हा हफ्ते भरेल ना रे?
आता काय बोलतो, मगापासून सांगतोय त्याला यात घेऊ नको म्हणून. चल निघतो मी, मला उशीर होतोय.
मी पण ऑनलाईन गेम डाउनलोड करून पैसे डबल करून घेतो, मलाच उपयोगाला येतील ना. अरे राहुल्या पण डाउनलोड करून पैसे कमवतो, मग मी का करू नको? एकदाचे पैसे मिळाले तर या सगळ्यातून सुटका मिळेल मला. अगं आई, दीदी, अगं आता काळजी करण्यासारखं काही नाहीये. आई, आपण उद्याच बाबाला ऍडमिट करू बर का. बाबांचा उपचार अगदी व्यवस्थितपणे करू. आई, आता तुला काळजी करण्यासारखं काहीही नाहीये.
अरे प्रशांत, पण झालंय काय?
दादा, अरे काय लॉटरी लागली की काय?
अरे प्रशांत, अरे बाबा काय झालंय सांगशील का?
हो हो बाबा, अहो सांगतो बाबा. मी वेबसाईटवरून ऑनलाईन लोन घेतलंय. मग नंतर मी ते पैसे एका गेमिंग ॲपमध्ये इन्व्हेस्ट केलो. मग मला त्याच्यानंतर डबल पैसे मिळालेत आणि ते लोन मी हप्ते भरून भरून हळूहळू अख्खं लोन फेडून टाकेन.
अरे पण आधी आम्हाला विचारायचं तरी.
अगं तुला विचारलो असतो तर तू नकोच म्हणली असती, म्हणून विचारलो नाही. आणि हे बघ, माझ्या खात्यावर पैसे जमा सुद्धा झालेत. हे बघा आई, बाबा.
अरे देवा, 1 लाख रुपये! हेच बँकेकडे गेलो असतो तर किती हेलपाटे मारावे लागले असते.
अरे बाबा, पण आता मला चिंता लागली की.
कसली चिंता बाबा?
हेच की तू एवढे पैसे कसं फेडणार?
अहो बाबा, तुम्ही त्याची काळजी करू नका, ते मी बघतो. तुम्ही फक्त लवकरात लवकर बरे व्हा.
म्हणजे दादा, माझा ड्रेस पक्का ना? मला ड्रेस पाहिजेच.
हो हो ग दीदी, तुझा ड्रेस पक्का.
हा हॅलो प्रशांत.
हा मामा, बोल ना.
अरे काय झालं बाबाचं? हा, कधी नेणार आहे दवाखान्याला?
हो हो, अरे मामा, मीच घेऊन जाणार आहे बाबांना दवाखान्यात. केले मी सगळी पैशांची ऍडजस्टमेंट.
काय? अरे पण कुठून आणणार पैसे?
मामा, मी एका ऑनलाईन वेबसाईटवरून लोन घेतलंय आणि ते मी एका गेमिंग ॲपमध्ये इन्व्हेस्ट केलं. मग मला त्याच्यातून डबल पैसे मिळालेत. आता काही काळजी करण्यासारखं नाही.
बरं, पण ऐक बाबा, आता बस झालं, पुन्हा हे असलं काय करू नको, हे असं लोन वगैरे घेऊ नको. हॅलो प्रशांत, उठला का रे?
हो हो मामा, बोल ना.
अरे काय झालं, 12 वाजले, जाणार आहे का नाही दवाखान्याला तू?
हो जाणार आहे, जाणार आहे.
मग मला सांग, काही लागली मदत वगैरे तर आहे मी, मला फोन कर फक्त. काय?
हो नक्की नक्की. बर मामा ऐक ना, मला एक फोन येतोय, मी तुला करतो नंतर.
हा हा, कर कर कर, आठवणीने कर. हॅलो, नमस्कार, प्रशांत आहेत का?
हो बोला ना, मीच बोलतोय. आपण कोण?
मी रजत बोलतोय. आम्ही एक सर्वे केला होता, त्यामध्ये तुम्ही जिंकलात. तुम्हाला 1 लाख रुपयांचं बक्षीस मिळालंय. ते मला तुम्हाला पाठवायचंय, त्यासाठी फोन केला होता. आणि हा, काही वेळापुरतंच मर्यादित राहील बरं का ही ऑफर, त्यामुळे लवकरात लवकर पुढील कारवाई करावी.
अरे वा, अरे काय सांगताय sir, thank you so much, thank you so much बरं का.
अरे thank you काय, म्हणूनच मला ना तुमचा अकाउंट नंबर हवा होता आणि एक छोटा OTP येईल, तो पण सांगा मला, मी लगेच पैसे पाठवतो.
हो हो नक्की नक्की. येस, अरे पैसे मिळाले.
हा सर, OTP आला असेल, सांगा काय आहे ते.
हो हो एक मिनिट, 3214.
अच्छा सर, पैसे जमा होतील बरं का, ठेवतो.
हो. अरे अरे देवा, हे काय झालं? अरे जे माझे पैसे होते ते आता दिसत नाहीत. अरे अरे देवा, आता मी काय करू? अरे माझे पैसे, माझे पैसे. अरे आता दवाखाना कसं करू मी? आणि हप्ते? अरे माझ्यासोबत काय झालं हे? आता ते लोनवाले मला सोडणार नाहीत. अरे देवा, मी आता आता बाबांना आईंना कसं तोंड दाखवू? अरे वाचवा, अरे माझे पैसे.
Don't वरी, हा एक मायनर स्ट्रोक होता, एक हलका झटका, पण यापुढे त्याची काळजी घ्या.
धन्यवाद देवा, वाचवलास माझ्या लेकाला तू.
अहो पण डॉक्टर, कशामुळे झालंय हे?
त्याचं काय आहे ना, चिंता, डिप्रेशन किंवा अचानक त्याला मानसिक धक्का पोहोचला असेल, त्यामुळे त्याची अशी परिस्थिती झाली. पण यापुढे त्याची काळजी घ्या.
पण काकू, तिथूनच त्याचा मोबाईलचा डेटा लिंक झाला आणि त्याला फ्रॉड कॉल्स आले. एक फोन आला होता आणि तो त्याच्या सांगितल्याप्रमाणे करत गेला आणि आपला प्रशांत ऑनलाईन फसवणुकीच्या बळी ठरला. एका OTP नंबरमुळे त्याच्या खात्यावरचे सगळे पैसे उडाले आणि हा तो धक्का सहन करू शकला नाही.
हे बघा पोरांनो, पैसा पैसा करत अशा कोणत्याही मार्गाने पैसा मिळवू पण नका रे.
तुम्हाला काही झालं तर आम्ही आईबापाने कुणाकडे बघायचं? जगण्याचा उद्देशच मुलं असतात आणि तेच नसतील तर कोणाकडे बघून जगणार आम्ही? जगताना पैसा लागतो, पण पैशाने जीव विकत घेता येत नाही रे. कितीही पैसा असला तरी जन्म आणि मृत्यू हे तर भगवंताने ठरवलंय. आई वडिलांसाठी मुलांशिवाय आनंदाची दुसरी गोष्ट नाही. प्रामाणिकपणाने कष्ट करा, हळूहळू प्रगती होईल. इमानदारीची वाट जरी खडतर असली तरी तुम्ही शिखरापर्यंत शेवटी नक्की जाणार आणि तुम्ही समाधानाने जगाल. बघा बाबांनो, विचार करा.
काळजी घ्या रे बाळांनो, असं करत जाऊ नका आणि कशालाही बळी पडू नका.
पाहिलात मंडळी, प्रशांत सारखे अनेक तरुण आहेत जे परिस्थितीला सारवण्यासाठी पैशांची तडजोड करतात, ऑनलाईन लोनमधून कर्ज घेतात आणि बेटिंग ॲप, गेमिंग ॲपमध्ये पैसे घालतात. त्यांना हे कळत नाही की त्यांचा डेटा किती शेअर होतो, ज्यामुळे कित्येक स्कॅम होत आहेत. आपण एक एक पैसा जमा करतो, पण आजकालच्या या ऑनलाईन फसवणुकीमुळे लोकांना बँकेत पैसे ठेवायचीही भीती वाटते. म्हणूनच अनोळखी फोनवरून कुणीही खाते क्रमांक किंवा OTP विचारला तर तो लगेच देऊ नका आणि कोणतीही माहिती विचारपूस केल्याशिवाय सांगू नका आणि पाठवू नका, अन्यथा फसवणुकीला सामोरं जावं लागेल. त्यामुळे अशा वाईट आणि शॉर्टकटने पैसे मिळवू नका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. चला चला मग सगळे मिळून बाप्पाकडे शपथ घेऊया की आजपासून कुठल्याही फसवणुकीला बळी पडणार नाही आणि कोणालाही बळी पडू देणार नाही. धन्यवाद.